घ्या.
गाड्या क्रमांक छत्तीसचा निकाल. छत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी वज्रेश्वरी प्रसन्न तांबवे पैलवान सूरज लावंड मारुतराया प्रसन्न समाधान भैया मित्रमंडळ गिरवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. समाधान समाधान भैया मित्रमंडळ गिरवी यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हर कोण होता?
सुटला. सदतीस सुटला आणि सदतीस मध्ये लढत चालू झाली.
ऋषी ड्रायव्हरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना शंभर रुपयाचं पारितोषिक आहे.
कोण होणार सदतीस वा बैलगाडी मालक सेमीला पात्र?
आपला मनापासून धन्यवाद. ऐका की ऋषी ड्रायव्हरचं द्या बक्षीस.
दोघात लढत चालू आहे. बघा कोण कुठनं कसा पळतोय. अतिशय सुंदर.
आठ का डॉक्टर? गाड्या क्रमांक सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ मधून धावलेली गाडी आई मसाई प्रसन्न आस्था गणेश शिंदे पनवेल नंद्या फॅन्स क्लब मोहिते वडगाव.